तुमच्यासाठी मी 24 तास अवेलेबल आहे, कधीही कुणी मला कुठल्याही प्रकारच्या अडचणीसाठी फोन करा, नक्की काम होईल. तसेच आजपर्यंत कुणाच्याही फोनला माझ्याकडून उत्तर मिळालं नाही असं दाखवा आणि 1 लाख रुपये बक्षीस मिळवा, असं भर सभेत कार्यकर्त्यांना छाती ठोकून सांगणं असो, कार्यकर्त्यांचं छोटं मोठं कोणतंही काम असो, काही आडेवेडे न घेता ते पूर्ण करणं असो, विरोधी गटाच्या कार्यकर्त्यांनी पैसे वाटप केले असं लक्षात येऊन पण प्रशासन काही कारवाई करत नाही म्हणून स्वतः फोन करून प्रशासनाला कारवाई करायला भाग पाडणं असो, साधं पंक्चर झालंय, जॅक आणि टॉमी हवी आहे इथपासून ते पशुवैद्यकीय अधिकारी गाय तपासायला आला नाही इथपर्यंत तर कुणाच्या छोट्या मोठ्या घरगुती अडचणी फोनवरून सोडवणं असो, अशा प्रकारे खासदार ओमराजे यांचा फोनवरून जनतेशी असलेला संपर्क हा राज्यभरात चांगला चर्चेचा विषय ठरला होता. बसमध्ये जागा मिळवून देणं, जॅक देणं हे खासदाराचं काम आहे का असा सवालही महायुतीच्या नेत्यांनी प्रचारात विचारला होता. विरोधकांनी फोनवाला खासदार म्हणून हिनवलं, पण सर्वसामान्य लोकांशी फोनवरून थेट संपर्क हाच ओमराजे यांचा USP ठरला आणि तब्बल 3.25 लाखांपेक्षा अधिक रेकॉर्ड ब्रेक मताधिक्यानं त्यांचा dharashiv या लोकसभा मतदारसंघात विजय झाला. नेमकी कशा पद्धतीनं मतदारांनी इतक्या मोठ्या मताधिक्यानं विजयी माळ ओमराजे यांच्या गळ्यात टाकली आणि शेवटी dharashivमधे ओमराजे पॅटर्नच कसा चालला याची चर्चा आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, उस्मानाबादचे dharashiv नामांतर झाल्यानंतरची पहिलीच लोकसभा निवडणूक यंदा चांगली चुरशीची ठरली. शिवसेना आणि राष्ट्रवादीतील फुटीनंतरची देखील ही पहिलीच निवडणूक असल्यानं शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना होणार असल्याची चर्चा होती. मात्र ऐनवेळी archana patil यांचा राष्ट्रवादीत प्रवेश घेऊन त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. या निवडणुकीत विद्यमान खासदार आणि इतर नेत्यांमध्ये झालेल्या आरोप प्रत्यारोपांनी यंदाची निवडणूक चांगलीच गाजली. येथील खासदारांचा फोनवरून जनतेशी असलेला संपर्क हा चांगला चर्चेचा विषय ठरला. dharashiv loksabha मतदारसंघात बार्शी, तुळजापूर, कळंब, औसा, उमरगा आणि भूम परांडा वाशी या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. या 6 पैकी 5 मतदारसंघात सध्या महायुतीचे आमदार आहेत, तर केवळ कळंब मतदारसंघात कैलास पाटील हे शिवसेना महाविकास आघाडीचे आमदार आहेत. त्यामुळे महायुती प्रबळ असून देखील ओमराजे यांना ही निवडणूक जड जाणार असल्याची चर्चा होती. मात्र प्रत्येक मतदारसंघातील थेट जनसंपर्काच्या जोरावर ओमराजे यांनी इथे बाजी मारली. 6 विधानसभा मतदारसंघ असलेल्या dharashiv लोकसभेसाठी 63.88% इतकं मतदान झालं. तिसऱ्या टप्प्यात 7 मे रोजी येथील मतदारसंघात उत्साही मतदान झालं. गत 2019च्या तुलनेत ही टक्केवारी वाढल्याचं दिसून आलं. सर्व 6 विधानसभा मतदारसंघातून omraje nimbalkar यांना जवळपास 50,000पेक्षा अधिक मतांची आघाडी मिळाली आणि त्यांनी तब्बल 3.25 लाखांपेक्षा अधिक मतांनी रेकॉर्ड ब्रेक विजय मिळवला.
तब्बल 3.25 लाखांपेक्षा अधिक रेकॉर्ड ब्रेक मताधिक्यानं ओमराजे यांचा dharashiv या लोकसभा मतदारसंघात विजय कसा झाला याची काही प्रमुख कारणं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. सगळ्यात पहिलं कारण आहे ते म्हणजे जनतेशी असलेला थेट संपर्क. खासदार आपला फोन उचलतात, फोनवर आपण सांगितलेली कामं करतात, त्याच फोन कॉलवर संबंधित अधिकाऱ्यांना कॉन्फरन्समध्ये घेऊन सूचना देतात. सामान्यातील सामान्य लोकांना विश्वास वाटतो की ओमराजे आपले हे साधारण काम सुद्धा करतील. हा विश्वासच इथल्या मतदारांच्या मनात निर्माण करण्यात ओमराजे यशस्वी झाले. सामान्य माणसाला यापेक्षा आणखी काय हवं असतं, हाच त्यांचा सर्वात मोठा प्लस पॉईंट ठरला. हे महायुतीच्या नेत्यांच्या लक्षात आलं नाही. ओमराजेंच्या विरोधात प्रचार करणाऱ्या नेत्यांना लोकांचे थेट फोन येतात का आणि आले तरी ते उचलतात का यावर संभ्रम आहे. यापैकी काही नेत्यांशी बोलायचं असेल तर आधी त्यांच्या सहकाऱ्यांना फोन करावा लागतो, मग पुढचं ठरतं. या पार्श्वभूमीवर खासदार आपले कॉल घेतात याचं लोकांना कौतुक वाटणारच. त्यामुळे लोकांनी त्यांना भरभरून मतदान केलं. दुसरं कारण आहे ते म्हणजे ओमराजे यांचं आपलंसं वाटणारं वक्तृत्व. म्हणजे भरसभेत अगदी आपुलकीचा संवाद साधणं असो की विरोधकांवर तुटून पडणं असो, ओमराजे यांच्या उत्कृष्ट वक्तृत्वामुळे ते सभा जिंकतात. सर्व वयोगटातील लोकांना भावनिक आणि आपुलकीची साथ घालण्याचं कौशल्य त्यांना आत्मसात आहे. त्यामुळेच त्यांना मानणारा मोठा वर्ग देखील इथे निर्माण झाला आहे आणि त्याचा फायदा त्यांना या विजयात झाला. पुढचं कारण आहे ते म्हणजे कार्यकर्त्यांसाठी अधिकारी प्रशासन यांना बेधडक अंगावर घेणं. आपले खासदार कोणत्याही छोट्या मोठ्या गोष्टींसाठी कार्यकर्त्यांसाठी अधिकारी प्रशासन यांना बेधडक अंगावर घेतात, तळमळीनं लोकांचे प्रश्न मांडून त्याचा पाठपुरावा करतात. हे लोकांनी अनुभवलं आणि याच सवयीमुळे कित्येक लोकांना त्यांना जोडून ठेवलंय. सर्वसामान्य जनता त्यांच्याकडे प्रचंड प्रमाणात आकृष्ट झाली. ओमराजेंच्या पथ्यावर पडलं असं आणखी एक कारण म्हणजे महायुतीच्या नेत्यांनी ओमराजेंच्यावर भाषेची मर्यादा सोडून केलेली टीका. म्हणजे महायुतीमधील काही नेत्यांनी तसेच पालकमंत्री सावंत यांनी निवडणुकीच्या आधीपासूनच omraje nimbalkar यांच्या विरोधात मोर्चा उघडला होता. भाषेची मर्यादा सोडून त्यांच्यावर टीका सुरू केली होती. त्याचा उलटाच परिणाम झाला. सावंतांचा आविर्भाव लोकांना आवडला नाही आणि परिणामी त्यांच्याच भूमपरांडा मतदारसंघातील मतदारांनी त्यांना जबर धक्का देत सावंत यांच्या भूमपरांडा मतदारसंघातून सर्वाधिक 81,000 मतांची आघाडी omraje nimbalkar यांना मिळवून दिली. त्यानंतर पुढचं कारण आहे ते म्हणजे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबद्दल जनमानसात असलेली सहानुभूती. मंडळी, राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये झालेल्या पक्षफुटीनंतर या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबद्दल एक विशेष अशा प्रकारची सहानुभूती लोकांमध्ये दिसली. शिवसेना पक्षफुटीनंतरही ओमराजे यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली नाही. त्यामुळे एकंदरीतच महाविकास आघाडीस असलेलं पोषक वातावरण आणि सहानुभूतीचा सुद्धा त्यांना या निवडणुकीत फायदा झाला. यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे मतदारसंघात तीव्रपणे ॲक्टिव्ह असलेला सोयाबीन शेतकरी आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न.
मंडळी, omraje nimbalkar यांनी सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून सरकारला धारेवर धरलं होतं. 11,000 रुपयांवर गेलेला सोयाबीनचा भाव कोसळल्यानं मोदी सरकारच्या धोरणांवर त्यांनी टीका केली. तर मराठा आरक्षणाचा मुद्दा मी लोकसभेत आग्रहाने मांडला. मराठा लिंगायत धनगर आरक्षणाचा मुद्दा पण सातत्यानं मांडल्याचे व्हिडिओही त्यांनी सोशल मीडियावरून शेअर केले होते. त्यामुळे सोयाबीन शेतकरी आणि मराठा आरक्षण हा मुद्दा येथील निवडणुकीत महत्त्वाचा ठरला. त्यामुळे सर्वस्तरीय मतदार हा त्यांच्या मागे उभा राहिला असं म्हणता येईल. त्यानंतर पुढचं कारण आहे ते म्हणजे विरोधकांचे फसलेले प्रचारातील मुद्दे. ओमराजेंनी गेल्या 5 वर्षात खासदारकीच्या काळात काय केलं, किती निधी आणला आणि त्यातून कोणती विकास कामं केली हे प्रश्न विरोधकांनी जोरकसपणे मांडलेच नाही. ओमराजेंच्या फोन उचलण्याच्या न तुटणाऱ्या नेरेटिव्हमध्येच ते अडकून बसले. याउलट omraje nimbalkar यांची जमेची बाजू ठरली ती त्यांचा थेट जनसंपर्क. मात्र विरोधकांनी याच मुद्द्यावरून त्यांना ट्रोल केलं आणि याचा उलट फायदा ओमराजे यांना झाल्याचं पाहायला मिळालं. आणि एकूणच बघायला गेलं तर omraje nimbalkar यांनी आतापर्यंतच्या धाराशिवमधल्या लोकसभा निवडणुकांचे सर्व रेकॉर्ड मोडून नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. आयुष्यभर एकमेकांच्या विरोधात राजकारण केलेले काही दिग्गज नेते एकत्र आले. त्यांना तुलनेनं कमी शक्तिशाली असलेल्या मात्र जनतेशी घट्ट नाळ जोडली गेलेल्या, जनतेच्या कायम संपर्कात राहणाऱ्या एका तरुण खासदाराचा पराभव करायचा होता. लोकांचे फोन उचलणे काही खासदाराचं काम नसते असं हिनवत एकत्र आलेल्या दिग्गजांच्या विरोधात एकवटलेल्या जनतेनं त्यांना धक्का दिला आणि उद्धव ठाकरे यांच्या निष्ठावंत खासदार असणाऱ्या omraje nimbalkar यांना विजयी केलं. मंडळी, तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? अजून कोणते मुद्दे आहेत का जे ओमराजे यांच्या विजयासाठी कारणीभूत ठरले? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुर्तास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.